ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
सार्वजनिक गणेशोत्सव 2024 सातारा गणपती विसर्जन मिरवणूक मार्ग दिनांक 16 आणि दिनांक 17 सप्टेंबर रोजी सातारा शहरात गणपती विसर्जन असल्याने सर्व विसर्जन मिरवणुका या राजवाडा, मोती चौक, देवी चौक, कमानी हौद, शेटे चौक, शनिवार चौक, मोती चौक, राधिका थिएटर मार्गे बुधवार नाका येथील विसर्जन तलावाकडे जातील. या दिवशी शाहू चौक येथून राजवाड्याकडे तसेच शेटे चौकापासून मोती चौकाकडे आणि बुधवार नाक्याकडून मोती चौकाकडे विसर्जनाचे मार्गावर वाहतुकीस बंदी राहील. पोवई नाक्याकडून राजवाडा बाजूला जाणारी सर्व वाहने ही शाहू चौक, समर्थ मंदिर मार्गे जातील. या बदलाची सर्व नागरिकांनी नोंद घेऊन सातारा पोलीस दलाला सहकार्य करावे.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत 17 मजली. साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख 17 मजली.
17 मजली? हो, 17 मजली. कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे 17 मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क 90118 90118.
ओळख 17 मजली.